मी रोज 10 तास रिक्षा चालवतो. ट्रॅफिकमुळे जीव नुसता हैराण होतो आणि रात्री पाठ तर इतकी दुखते, काय सांगू, झोप लागत नाही. काय करणार?
योगा, जिम हे सगळं कसं जमणार ना मला? एवढा खर्च तरी कसा करणार? जेमतेम 10 मिनिटं मिळतात मोकळी. नाही, हेल्थची काळजी मला सुद्धा आहेच, पण काय करणार?
आत्ताच 10 तासांची शिफ्ट झाली. आता घरी जाणार, घरकाम करणार आणि वेळ मिळाला तर झोपणार. खूप स्ट्रेस आलाय, पण काय करणार?
Sucheta Swastham, आम्हाला आहे तुमची काळजी. सर्वांच्या संपूर्ण आरोग्यासाठी. झोपेच्या तक्रारी, मानसिक ताण, शारीरिक थकवा आणि स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्यांसाठी सुद्धा वापरायला अगदी सोपं आणि मराठीमध्येही स्वास्थम ॲप आजच डाउनलोड करा.
नमस्कार. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आजच्या कमरेचे आरोग्य या सत्रामध्ये Sucheta Swastham परिवारातर्फे मी शिल्पा अर्जुनवाडकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या वेळेला जसं आपण बघितलं होतं त्याप्रमाणे आधी थोडंसं आपण कमरेबद्दल किंवा आपल्या स्पाईनबद्दल थोडीशी माहिती घेऊया आणि मग आपण त्याच्यासाठी काय करायचं, त्याचं आरोग्य राखण्यासाठी ते आपण पाहूया. सो मी एक छोटासा व्हिडिओ प्ले करते, त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल पाठीच्या कण्याची रचना कशी आहे. पूर्ण पाठीचा कणा आपल्याला याच्यामध्ये दिसेल.
तुमचा माईक म्यूट.
पाठीचा कणा हा आपल्या शरीरातला महत्त्वाचा भाग आहे, आधार देतो. उभे राहणे, वाकणे, वळणे या हालचाली सुद्धा याच्यामध्येच घडवून आणतात.
आवाज नाही.
आवाज येत नाही.
ओके, एक मिनिट,
हम्म.
एक मिनिट.
आता येतोय आवाज? बोला ना.
सॉरी, माझा ऑडिओ बंद होता, मी स्क्रीन शेअर करते. सो आजच्या सत्रामध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या स्वास्थम परिवारातर्फे. आज आपण कमरेचे आरोग्य हे सत्र पाहणार आहोत.
कमरेच्या आरोग्यामध्ये आपल्याला सुरुवातीला जसं आपण मागच्या वेळेला गुडघ्याचं आरोग्य बघताना गुडघा कसा तयार होतो हे पाहिलं होतं, तर आता आपल्याला कमरेचा मणका, कमरेचे मणके किंवा संपूर्ण पाठीच्या कण्याची रचना आपल्याला आधी बघायची, आधी बघून घेऊयात आणि मग समजून घेऊयात. ठीक आहे. सो ही रचना आपल्याला बघायची, आपला संपूर्ण पाठीचा कणा मानेपासून खालपर्यंत महत्वाचा भाग आहे, आपल्याला माहिती आहे त्याचा आधार असतो. उभे राहणे, वाकणे, वळणे या हालचाली या कण्यामुळे आपल्या शरीरामध्ये घडत असतात. त्यामुळे हा महत्वाचा भाग आपल्या शरीरातला माहिती आहे आपल्याला की तो असतो. एकूण 33 मणके याच्यामध्ये असतात, त्याची रचना तशी केलेली आहे. आता कमरेच्या भागामध्ये हे 5 मणके असतात, लंबरचे म्हणून त्याला 1 2 3 4 5 अशी नावं दिलेली आहेत. अतिशय महत्वाचा भाग आहे कारण धडाचं वजन आपल्या कमरेवरती पडत असतं. प्रत्येक 2 मणक्यांमध्ये आपल्याला दिसेल ही अशी चकती असते. ही चकती शॉक ॲब्सॉर्प्शनचं काम करत असते, तसंच वजन पेलण्याचं कामही करत असते. दिवसभर आपण जी कामं करतो त्याचा जो धक्का बसतो त्यामध्ये. आणि हा जो मागच्या बाजूला आपल्याला सांधा दिसतोय, दोन्ही बाजूला 2 सांधे असतात, एक डावीकडे एक उजवीकडे आपल्याला दिसतोय. तो सांधा आपल्या हालचालींवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. सो त्यामुळे तो सांधाही महत्वाचा आहे, पुढच्या भागातला सांधाही महत्वाचा आहे, जी चकती आपण बघितली ती महत्वाची, या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर हे जे मागचे दोन बाजूचे दोन सांधे बघतोय त्याच्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची एक कुर्चा दिसते, ज्याला कार्टिलेज असं म्हटलं जातं. ओके, जसं आपण गुडघ्याच्या वेळेला बघितलं होतं, गुडघ्याचा सांधा ज्या दोन हाडांमध्ये तयार होतो तिथे कार्टिलेज असतं आणि त्याची झीज झाली की गुडघे दुखायची शक्यता असते. तसंच इथे पण आहे, कार्टिलेज असतं, त्याची झीज झाली की आपल्याला कंबरदुखी होऊ शकण्याची शक्यता असते. प्रत्येक वेळेला त्याच कारणामुळे होईल असं नाही, पण ती एक शक्यता असते. मग आता आपण पुढे बघणार आहोत की आपली स्पायनल कॉर्ड ज्याला आपण मज्जारज्जू म्हणतो आणि त्यातून बाहेर पडणारे स्पायनल नर्व्स म्हणजे मज्जातंतू, ते ह्या पोकळीतून ट्रॅव्हल करत असतात, या पोकळीतून ते पास होतात. पूर्ण आपल्या मेंदूपासून निघालेला मेंदूचाच तो भाग असतो, आपल्याला माहिती आहे. आणि त्या सगळ्या नर्व्स ह्या दोन्ही बाजूनी, जसं आता इथे दिसतंय, आपल्या मणक्याच्या दोन बाजूला दोन छिद्र असतात, होल असतात, त्याच्यातून दोन्ही बाजूनी दोन नर्व्स बाहेर पडतात. मग आता ह्याचा इम्पॉर्टन्स काय आहे तर आपण बघूयात पुढे. पहिल्यांदा म्हणजे पाठीच्या कण्याची वक्रता. तर पाठीचा कणा जो असतो तो मानेपासून आपल्या कमरेपर्यंत, बटक्सपर्यंत अशा पद्धतीने थोडा वक्राकार असतो. मानेच्या भागात मागे, पाठीच्या भागात परत पुढे, परत मागे, परत पुढे अशा पद्धतीने तो असतो. वक्राकार का? कारण सरळ असेल, धक्का लागला तर मोडायची शक्यता जास्त असते. वक्राकार असल्यामुळे स्प्रिंग ॲक्शन असते, त्यामुळे धक्के सहन करण्याची कॅपॅसिटी त्याची असते. तर ही नॉर्मल वक्रता आहे, नॉर्मल सगळ्यांमध्ये ही वक्रता असते, पण ही वक्रता वाढूही शकते. मग त्याचं कारण पोट पुढे असणं, वजन, व्यायामाचा अभाव, प्रॉपर झोप न घेणं, अशी बरीच कारणं याच्यामध्ये असतात ज्याच्यामुळे ही वक्रता आपण बघतोय की एका बाजूला नॉर्मल वक्रता आहे आणि दुसऱ्या बाजूला वाढलेली वक्रता आहे. वक्रता वाढल्यामुळे त्याचे बटक्स मागे निघालेत आणि तो अप्पर बॉडीने थोडासा पुढे गेलेला आहे. सो ही वक्रता वाढू शकते. हे कारण असतं एक अजून कंबरदुखी होण्याचं. ठीक आहे, कारण तिथल्या मणक्यावरती प्रेशर यायला लागतं, वक्रता वाढते आणि मणक्यावरचं प्रेशर वाढतं आणि त्यामुळे मणके दबले जातात, ज्याला बरेचदा गॅप वाढली असं म्हणतात लोकांना माहिती नसल्यामुळे, पण ती गॅप दोन मणक्यामधली कमी व्हायला लागते कारण प्रेशर वाढलेलं आहे, वक्रता वाढलेली आहे. तसंच कधी कधी मणका असा सरळही होऊ शकतो. आपण एका बाजूला बघतोय जो नॉर्मल मणका आहे, निळ्या रंगाच्या चकत्या दिसतात त्याच्यामध्ये, तो नॉर्मल वक्रता आहे, आणि दुसऱ्या बाजूला लालसर दिसत आहेत, तिथे झीज झालेली आहे आणि तो सरळ झालेला आहे. त्याला स्ट्रेटनिंग ऑफ स्पाइन किंवा लॉस ऑफ लॉर्डोसिस असं इंग्लिशमध्ये म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये. सो हे पण होऊ शकतं. चुकीचा वापर, जास्त वेळ बसणं, ह्या बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत असतात. मग आता या कण्यामध्ये काय काय बदल होऊ शकतात, म्हणजे कंबर दुखी लागते तर काय, कधीतरी दुखणं is normal की आपण जास्त काम केलं आहे एखाद्या दिवशी त्यामुळे माझी कंबर दुखते, ती तात्पुरती असते, ती मसल्स लेवलवरती असते, मसलला विश्रांती मिळाली की ती पुन्हा थांबून जाते. पण जेव्हा बदल व्हायला लागतात तेव्हा मात्र ती कंबरदुखी लागणं असं आपण त्याला म्हणतो. मग काय बदल होतात, तर वरचा मणका आपण बघतोय नॉर्मल असं लिहिलेलं आहे, त्याच्या खाली लिहिलंय हर्निएटेड. हर्निएटेड म्हणजे दोन मणक्यांच्या मध्ये जी चकती असते ती मागे सरकते. मग पोट आपलं पुढे आलेलं असेल, वजन जास्त असेल, सतत बैठं काम, व्यायामाचा अभाव या कारणामुळे त्या चकतीवर प्रेशर येतं, मणके दाबले गेले की ती चकती थोडीशी मागे सरकते. मग आपण मगाशी बघितलं की दोन मणक्यांच्या मध्ये जे छिद्र असतं तिथून आपली नव मज्जातंतू बाहेर पडलेला असतो आणि ती जी हर्निएटेड डिस्क आहे म्हणजे ती चकती मागे सरकली की तिथल्या मज्जातंतूवरती प्रेशर येतं, दबाव येतो, पिंच होतो तो आणि मग त्या व्यक्तीला वेदना व्हायला लागतात, ज्याला आपण सिव्हिअर पेन म्हणतो. त्याचप्रमाणे खाली दिसते बल्जिंग, त्या चकतीच्या मध्ये एक पल्प सारखा भाग असतो ज्याच्यामध्ये पाण्याचा भाग थोडा जास्त असतो, तर तो धक्के शोषायचं काम करत असतो. पण जर का आपण झोप व्यवस्थित घेतली नाही तर ती चकती ड्राय पडायला लागते, कारण झोपेमध्ये त्या मणक्यामध्ये जे पाणी दिवसभराच्या वापरामध्ये ते पाणी कमी होतं, रात्रीच्या झोपेमध्ये ते पाणी शरीरातून परत त्या मणक्याच्या त्या चकतीमध्ये ओढलं जातं. पण जर आपण झोप व्यवस्थित नाही घेतली, दिवसभर वाटेल तसं वापरलं, डाएट प्रॉपर नसेल तर त्याची नरिशमेंट तेवढी होत नाही आणि मग ती चकती ड्राय पडायला लागते आणि मग एखाद्या दिवशी तिला छोटासा क्रॅक जातो आणि जिथं बल्जिंग असं लिहिलेलं आहे 2 नंबरला, तिथून तो बल्ज, तो पल्प बाहेर येतो आणि पुन्हा मागच्या नर्वला, मज्जातंतूला तो पिंच करतो. त्याचप्रमाणे खाली डिजनरेटेड दिलंय तर ते आपल्याला दिसतंय की चकतीची उंची कमी झालेली आहे, दोन मणक्यातली गॅप कमी झालेली आहे. त्याचप्रमाणे हाडांची रचना बघा कशी वर खाली झालेली आहे, काटे काटे दिसत आहेत, सलग नाही दिसत आहे. असे बरेच बदल होऊ शकतात, होतीलच असं नाही. त्यानंतर कमरेचा सरकलेला मणका आपण बघतो, कधी कधी मणका आपला सरकूही शकतो. ओके, तर आपण बघतोय थोडासा पुढे सरकलेला मणका आहे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये अजून जास्त सरकलाय, तिसऱ्यामध्ये खूपच जास्त सरकलेला आहे. मग अशा बऱ्याच गोष्टी, बरेच बदल आपल्या कमरेमध्ये होऊ शकतात. पण आता त्यासाठी काय करायचं हे आपण बघणार आहोत. मी पहिल्यांदा शेअरिंग थांबवते.
आणि आता आपण बघूया की असं जर झालं तर किंवा असं होऊ नये म्हणून आपण काय करायचं. ठीक आहे, कधीतरी कंबर दुखणं ठीक आहे, पण जर वारंवार दुखायला लागली तर आपल्यासाठी तो एक सिग्नल असतो की कंबर आपल्याला सांगतेय की मला काहीतरी त्रास होतोय. अशा वेळेला तिची काळजी घेणं आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं. तर जसं आपण गुडघेदुखीसाठी आसनं बघितली तशी कंबरदुखीसाठी बघणार आहोत. या प्रत्येक ठिकाणी आपण काय करतो, आपल्या स्नायूंवर काम करतो. ओके, डायरेक्ट सांध्यावर आपण काम नाही करत, स्नायूंवर काम करतो, स्नायूंचं स्ट्रेचिंग करतो, स्नायूंचं स्ट्रेंथनिंग म्हणजे ताकद वाढवतो. स्नायूंची ताकद वाढली की आपोआप तिथल्या सांध्याला सपोर्ट मिळतो, सांध्यावरचा भार स्नायू घेतात आणि मग सांध्यावर तो भार जात नाही, त्यामुळे त्याचं दुखणं कमी होतं आणि दुखत नसेलच तर दुखणं येणारच नाही आयुष्यात, असंही होऊ शकतं. ठीक आहे, सो त्यासाठी काय करायचं हे आपण बघणार आहोत. ज्यांची कंबर दुखते त्यांनी बेडवरती करायचे, ज्यांची कंबर दुखत नाही त्यांनी खाली करायचे. ठीक आहे, कंबर दुखणारे न दुखणारे दोन्हीही लोक ही आसनं करू शकतात. आपल्याला काय करायचं, सोपं सोपं करणार आहोत आपण. पाठीवरती झोपायचंय. ठीक आहे, पाय गुडघ्यात वाकवायचे. गुडघ्यात का वाकवायचे, त्यामुळे आपली कंबर टेकते. पाय सरळ केले की आपल्याला माहिती आहे इथे कर्वेचर आहे, वक्रता आहे, त्यामुळे बघा माझा हात जातोय सहज इथे, कंबर टेकत नाही. पण पाय गुडघ्यात वाकवले की आपली कंबर छान टेकते आणि गुरुत्वाकर्षण शक्ती, ग्रॅव्हिटी ज्याला म्हणतो, त्याचा पुल इथे कमी होतो, त्याची ओढ कमी होते आणि कंबर रिलॅक्स होते. ठीक आहे, सो पहिलं आपण आसन करणार आहोत मॉडिफाईड पवनमुक्तासन. ओके, बदललेलं पवनमुक्तासन. ह्याच्यामध्ये एक पाय फोल्ड करून पोटावर घ्यायचा आहे, पायाची बोटं स्वतःकडे ओढायची आणि गुडघ्याला छान आपल्या छातीकडे ओढून घ्यायचे. सगळे जे करतायत त्यांनी करा माझ्याबरोबर. कंबर टेकलेली असेल, उचलली जाऊ देऊ नका, मान रिलॅक्स ठेवा, मान उचलायची नाही. नॉर्मल ब्रीदिंग 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. दुसरा पाय ओढून घ्यायचा आहे. जर गुडघा दुखत असेल तर तुम्ही खाली पकडा आणि ओढून घ्या. पायाची बोटं स्वतःकडे, कंबर रिलॅक्स. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. एका पायाने झालं की दोन्ही पायाने पुन्हा असंच, किंवा वरण, गुडघा दुखत नसेल तर वरण, बोटं ओढून घ्या, कंबर रिलॅक्स. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. पुन्हा एकदा करणार आहोत. पहिल्यांदा तुम्हाला कळतं आसन कसं करायचं, दुसऱ्या वेळेला जास्त चांगलं होतं. पुन्हा एक पाय घ्यायचा आहे, वरून किंवा खालून पकडायचे, पायाची बोटं आपल्याकडे. सामान्य श्वसन असेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलीज. दुसरा पाय छान ओढून घ्यायचे. ओढून घेतल्याने हे आखडलेले स्नायू असतात ते छान स्ट्रेच होतात. कंबरदुखीमध्ये स्नायू आखडले जातात, त्यांना आपण स्ट्रेच करतो. बोटं ओढून घ्या पायाची. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलीज. दोन्ही पाय एकत्र.
ओढून घ्या छान स्वतःकडे. पायाची बोटं, कंबर रिलॅक्स असेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलीज. पहिलं आसन झालेलं आहे पवनमुक्तासन मॉडिफाईड. आता आपण बघतोय की कमरेचे स्नायू आखडले म्हणून त्यांना आधी आपल्याला स्ट्रेच करायचंय, म्हणजे दुखणं कमी व्हायला मदत होते. आता काय करायचंय, गोमुखासन झोपून उजवा पाय डाव्या मांडीच्या शेजारी, डाव्या हाताने घोटा पकडायचाय, उजव्या हाताने गुडघा पकडून डाव्या खांद्याच्या दिशेला, विरुद्ध खांद्याच्या दिशेला ओढायचंय. जेवढा जमेल तेवढा, कंबर उचलली जाऊ द्यायची नाही, कंबर टेकलेली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलीज. दुसरा पाय पकडायचा आहे, गुडघा पकडायचा आहे. छान इथे स्ट्रेच येतो आपल्या ग्लूट्सना, बटक्सना ओढून घ्यायचा आहे. कंबर टेकलेली. बरेचदा काय होतं, कंबर अशी उचलली जाते पाय ओढताना, ते अवॉइड करायचंय. कंबर टेकलेली ठेवायची आणि फक्त गुडघा ओढून घ्यायचा आहे. गुडघा दुखत असेल तर जास्त ओढू नका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलीज. नीट लक्ष देऊन पहा, म्हणजे तुमचं तुम्ही नंतर घरी करू शकता. पुन्हा एकदा उजवा पाय डाव्या पायावर टाकायचा आहे, घोटा पकडायचा आहे, गुडघा विरुद्ध खांद्याच्या दिशेला ओढायचा आहे, कंबर टेकलेली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. सावकाश पाय सोडायचा आहे. दुसरा पाय गुडघा पकडायचा आहे, ओढून घ्यायचा आहे, कंबर टेकलेली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. पाय सोडायचा आहे. रिलीज. दुसरं आसन आपण बघितलं गोमुखासन. झोपून इथे सगळीकडे आपली कंबर टेकलेली आहे, तरीही मसल स्ट्रेच होत आहे आणि ताण निघून जातोय. आता आपल्याला एक पाय वरती घ्यायचा आहे, पायाची बोटं स्वतःकडे ओढायची. आता हा किती वर घ्यायचा आहे, तर काही लोक अजून वर घेतील, तर तो आपल्याला अवॉइड करायचा आहे. ज्यांची कंबर दुखते त्यांनी थोडं खाली घेतला तरी चालेल. महत्वाचं काय आहे की पाय वर घेतला की कंबर उचलली जाता कामा नये. मी तुम्हाला ह्या बाहेरच्या पायाने दाखवते. पाय वर घेतला की ज्यांची कंबर दुखते त्यांची बरेचदा उचलली जाते, कारण स्नायू आखडलेले असतात, तर ती उचलली नाही गेली पाहिजे, टेकली राहील एवढाच पाय वर घ्यायचा. मग थोडा खाली घेतला तरी चालेल. पायाची बोटं स्वतःकडे ओढून घ्यायचे, छान मागच्या मसल्सना स्ट्रेच आला पाहिजे, ताण आला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. सावकाश पाय खाली, दुसरा पाय. छान पायाची बोटं ओढून घ्या. गुडघ्याची वाटी टाईट असेल, मागे छान स्ट्रेच आला पाहिजे, कंबर टेकलेली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
पुन्हा एकदा करणार आहोत, समजून घ्या कसं करायचंय. पाय वर असेल गुडघ्यातून पायाची बोटं आपल्याकडे ओढून घ्यायची तरच स्ट्रेचिंग. गुडघ्याची वाटी थोडी टाईट ठेवा, पाय खूप जास्त वर घ्यायचा नाहीये, 90 अंश जास्तीत जास्त. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. दुसरा पाय, पायाची बोटं ओढून घ्या, गुडघ्याची वाटी टाईट, कंबर टेकलेली. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. सावकाश पाय खाली. आपण 3 आसनं बघितली कंबरदुखीसाठी. कंबर दुखत असताना किंवा नसताना दोन्हीही लोक ही आसनं करू शकतात. ठीक आहे, तुम्हाला जर काही वेगळं वाटलं तर तुम्ही नक्की आपल्या डॉक्टरला कन्सल्ट करा आणि मग आसनं ठरवा. पण दुखत असतानाही तुम्ही हे करू शकता. सिव्हिअर दुखणं असेल तर मात्र आधी डॉक्टरांना विचारा, त्या काळामध्ये विश्रांती घेणं हे कधीही जास्त चांगलं असतं. आता आपण बघणार आहोत अशी आसनं की ज्याच्यामुळे कमरेच्या किंवा कमरेला सपोर्ट करणाऱ्या स्नायूंची ताकद वाढेल. ठीक आहे, कारण आपल्याला कंबरदुखी नको आहे. ज्यांच्या आयुष्यात कंबरदुखी नाहीये त्यांनी येऊ नये म्हणून स्नायूंची ताकद वाढवणं हे फार महत्वाचं असतं. मग आता कमरेचे स्नायू कोणते, तर इथे पाठीमागे जे कमरेच्या ठिकाणी असतात ते, त्याचबरोबर आपल्या पोटाचे स्नायू आपल्या कमरेला सपोर्ट करत असतात, कारण हे दोन्ही एकाच रेषेमध्ये आहे ना, एक पुढे एक मागे. तर पोटाच्या स्नायूंची ताकद वाढवणं ही तितकंच महत्वाचं असतं कमरेला सपोर्ट मिळवण्यासाठी. त्याचप्रमाणे खालचे ज्याला आपण बटक्स किंवा ग्लूट्स म्हणतो त्यांची ताकद वाढवणंही महत्वाचं असतं, कारण तेही आपल्या कमरेला पूर्ण सपोर्ट करत असतात. सो यांची ताकद वाढवणारी आसनं आता आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघणार आहोत पोटावर झोपून आसन. पहिलं आसन आपण करणार आहोत नौकासन. ठीक आहे, ज्यांची कंबर दुखत नाही त्यांनी हे आसन करायचे, दुखत असेल तर डॉक्टरला विचारून मग करा. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, सहज जेवढं जमेल तेवढंच करायचं सुरुवातीला, मग मात्र हळूहळू वाढवत जायचे. श्वास घेत आपल्याला हात आणि पाय आपल्याला वर उचलायचे आणि असंच थांबायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. सावकाश खाली यायचे. जे नवीन असतील त्यांनी जेवढं जमेल तेवढंच वर या. 5 काउंट्स घेतले सुरुवातीला तरी चालेल, हळूहळू मात्र काउंट्स वाढवत न्या, म्हणजे स्नायूंची ताकद वाढत राहील. पुन्हा एकदा बघूया. श्वास घेत आपल्याला हात आणि पाय वर उचलायचे. पायामध्ये थोडंसं अंतर असेल म्हणजे कमरेवर सुरुवातीला प्रेशर येणार नाही आणि मग मात्र हळूहळू पायातलं अंतर कमी करायचं. ठीक आहे, यायचे श्वास घेत वर, यावर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली यायचे.
आता पोटाच्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी पाठीवर झोपून नौकासन करायचं. ठीक आहे. पोटाचे हे सगळे स्नायू आपल्या कमरेला सपोर्ट करतात. हात बाजूला किंवा डोक्यावर आपल्या सोयीने करू शकतो. श्वास घेत हात आणि पाय वर उचलायचे आणि वरती यायचे. जेवढं सहज जमेल तेवढं या. काही जणांना एवढं जमेल तर काही हरकत नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. सावकाश खाली यायचं. हळूहळू काउंट्स वाढवत राहा. जरी 10-10 काउंट्स धरून केले सेट तर हळूहळू 20 काउंट, 30 काउंट, 50 काउंट, 1 मिनिट, 1.5 मिनिट असं वाढवत राहा. ठीक आहे. आपल्या कपॅसिटीने वाढवा, मात्र अगदी सारखं वाढवलं पाहिजे असं नाही, पण हळूहळू वाढवा. पुन्हा एकदा बघूया. श्वास घेत यायचे वर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा पोटावर झोपून मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला त्याची ताकद वाढवायची आहे. तर दोन्ही हात मांड्यांच्या खाली अर्धशलभासन करायचे आहे. आधी सुरुवातीला अप अँड डाऊन करणार आहोत. पाय गुडघ्यात सरळ ठेवायचा, हात मांड्यांच्या खाली. अप डाऊन करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. लक्ष द्यायचे, पायवर घेताना बरेचदा असे आपण तिरके होतो, ते व्हायचं नाही. सरळ जसं जाईल तसं पाय करायचं. पुन्हा एकदा करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. थांबायचे, सावकाश हात बाजूला घ्यायचे, उशीवर जायचे आणि उठून बसायचे. मुख्यतः कंबरदुखीच्या लोकांनी कायम लक्षात ठेवायचे, उशीवर होऊनच उठायचं आहे. ठीक आहे. तर एक शेवटचं आसन बघूया आणि आपण प्रश्नोत्तर सेशन किंवा पुढच्या भागाकडे वळूया. आता काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये खांद्यावर अंतर. आपण गुडघेदुखीच्या वेळेला पण हे शिकलो होतो गुडघ्याच्या आरोग्यामध्ये. पावलं एकमेकांना समांतर, उजवा हात वर घ्यायचा आहे, वरती ओढून घ्यायचा आहे आणि डावीकडे झुकायचं. गुडघा सरळ ठेवून, इथे बटक्स बाहेर काढायचे नाही, सरळ ठेवून फक्त अपर बॉडी झुकायचं आणि तसंच थांबायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. सावकाश सरळ. दुसरा हात वरती ओढून घ्या, उजवीकडे झुकायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. सरळ. पुन्हा एकदा बघूया. सोपी सोपी आसनं आपण घेतलेली आहेत. स्ट्रेंथनिंगची थोडीशी अवघड पडू शकतील, पण तशीच करायची, हळूहळू जमतील. थांबायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश सरळ. दुसरा हात वर ओढून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश सरळ व्हायचे. ही सोपी सोपी आसनं आपण आज बघितली कमरेच्या आरोग्यासाठी. बाकी भरपूर आसनं तुम्हाला आमच्या ॲपमध्ये मिळतील, स्वास्थ्यम ॲपमध्ये. ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कमरेचे आरोग्य राखण्यासाठी, आपला ताणतणाव कमी करण्यासाठी, गुडघ्याचे आरोग्य, आपला स्ट्रेसफुल लाईफ असेल ते कमी करायला, प्राणायाम, शवासन, मंत्र चॅन्टिंग, व्हिज्युअलायझेशन अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर ते तुम्ही काही जण वापरत आहात, जे वापरत नसतील त्यांनी जरूर वापरून बघा, तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे. सो आता आपल्याला कमरेसाठी काय काळजी घ्यायची, जसं आपण गुडघे दुखू नयेत म्हणून किंवा दुखत असतील तर काय करावं हे बघितलं, तसंच कमरेचं आरोग्य सुद्धा आपल्याला राखणं गरजेचं आहे. अशा वेळेला आपल्याला त्यांचं सिटिंग जॉब आहे, सारखं बसून काम करतात, ओके, त्यांच्यासाठी महत्वाचं काय आहे, पुन्हा जसं गुडघेदुखीला बघितलं होतं, पाय आपले पूर्ण टेकलेले पाहिजेत, तळपाय. ठीक आहे, काम करताना पोस्चर आपलं ड्रॉप होतं, हे फार महत्वाचं आहे. मधून मधून पाठीचा कणा सरळ करणं, खांदे छान मागे करणं, पोट आत घेणं, पोट आत घेतलं की कमरेला सपोर्ट मिळतो, हे करत राहणं महत्वाचं आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा मधून मधून हे करायचं, म्हणजे कमरेवर प्रेशर येत नाही. ओके, श्वसनही आपलं चांगलं व्हायला मदत होते. सो पाय टेकलेले असणं, पाठीचा कणा सरळ करणं, पोट थोडंसं आत घेणं, खांदे मागे ओढणं, मान सरळ करणं, हे आपल्याला करत राहायचं. ठीक आहे, ज्यांचं उभं राहून काम आहे तर सलग जास्त वेळ उभं राहायला लागत असेल तर त्यांनी सुद्धा थोड्या थोड्या वेळाने 5 मिनिटं का होईना बसायचं आहे. ठीक आहे, ज्यांची कंबर दुखते आणि तरीही त्यांना काम करायला लागतं त्यांनी मात्र लक्षात ठेवायचे की घरामध्ये असाल तर थोड्या थोड्या वेळाने 5 मिनिटं पडायचे. ओके, 1-1.5 तास झाला की 5-10 मिनिटं पडायचं, कमरेला विश्रांती द्यायची आणि मग पुढचं काम करायचं. जे ऑफिसमध्ये आहे त्यांनी मात्र कंबर दुखत असेल तर पहिलं म्हणजे आपण माहिती आहे की आपण डॉक्टरकडे जातो, त्यांनी जे सांगितलंय ते फॉलो करतो, त्याचबरोबर सलग बसू नका जास्त वेळ, फिरून या 5 मिनिटं झाली. आपण जे स्ट्रेचिंग बघितलं होतं, हे वालं हे वालं, हे स्ट्रेचिंग करायचं, ताडासन करायचं. आपण ताडासन गुडघेदुखीला शिकलो होतो, बटक्स आतमध्ये घ्यायचे, पायात खांद्यावर अंतर, दोन्ही पायावर समान वजन, अशा पद्धतीने थोड्याशा हालचाली करायच्या आणि मग पुन्हा कामाला लागायचं. सो ही काळजी घेणं आपल्यासाठी महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे कंबर दुखत नसेल तर आपण बघितलं की स्नायूंची ताकद वाढवणं हे त्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे. त्यामुळे नियमित व्यायाम याच्याशिवाय त्याला पर्याय नाही.
त्याचप्रमाणे आपल्या स्ट्रेसवर काम होणं गरजेचं आहे. स्ट्रेसवर का? आपण बघितलं होतं की स्ट्रेसमुळे आपल्या झीज होण्याचा जो स्पीड असतो, वेग, तो वाढत असतो. त्यामुळे स्ट्रेस आपल्याला नियंत्रणामध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर वजन आपल्याला व्यवस्थित ठेवायचं, त्यासाठी व्यायाम तर आपण बघितलाच आहे. डाएट प्रॉपर फॉलो करा, वेळेवर झोपा. वेळेवर झोपण्यामागचं आपण अजून एक कारण बघितलं की आपल्या दोन मणक्यांच्या मध्ये जी चकती असते त्याच्यामध्ये मध्ये एक पल्पी भाग असतो, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो. आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपल्या शरीरातनं पाणी ओढून घ्यायचं काम तो भाग करत असतो आणि मग सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा ती डिस्क पुन्हा, ती चकती पुन्हा फ्रेश झालेली असते, फ्लफी झालेली असते, पाणी भरपूर आलेलं असतं त्याच्यामध्ये. दिवसभर वापरतो तेव्हा पाणी कमी होतं, पण रात्रीची झोप आपण व्यवस्थित घेतली नाही तर त्याच्यामध्ये ते पाणी ओढून घेणं जे असतं ते नीट होत नाही आणि मग त्यामुळे ती चकती ड्राय पडायला लागते. ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे आपल्या कंबरदुखीचं. त्यामुळे जे जी गोष्ट आपण आता पाहिली, ऐकली, समजली त्याप्रमाणे काळजी घेणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपल्याला काय काय करायचंय लक्षात ठेवायचंय. पहिलं म्हणजे जर सिटिंग किंवा स्टँडिंग जॉब असेल तर सलग जास्त वेळ कुठलंही काम करायचं नाही. 1-1.5 तास झाला की त्या कामातून ब्रेक घ्यायचा. बसलेले असाल तर चक्कर मारून या, उभे असाल शक्य असेल तर झोपा, नाही तर बसून घ्या. ठीक आहे. त्याचप्रमाणे व्यायाम अतिशय महत्वाचा आहे. नियमित व्यायाम. कंबर दुखते त्यांनी स्ट्रेचिंगचा व्यायाम जास्त करायचा, कंबर दुखत नाही त्यांनी स्ट्रेंथनिंगचा व्यायाम जास्त करायचा. ठीक आहे. जॉब करणारे असतील सकाळी जाताना स्ट्रेचिंग करायचं आणि ऑफिसून परत आल्यावर जेव्हा फटीग आलेला असेल, स्नायू थकलेले असतील, दमलेले असतील तेव्हा सकाळी आपल्याला स्ट्रेंथनिंगचा जास्त करायचा आहे आणि संध्याकाळी जेव्हा थकलेले असतील तेव्हा स्ट्रेचिंग जास्त करायचे. त्याचबरोबर 5 ते 10 मिनिटाचं एक शवासन पण घ्यायचंय, म्हणजे मन शांत होईल. आपल्या स्वास्थ्य ॲपमध्ये तुम्हाला छान छान शवासनं मिळतील, ब्रिदिंग प्रॅक्टिसेस मिळतील. ठीक आहे. त्याचबरोबर पोस्चरल करेक्शन आपण बघितलं, मधून मधून पाठ सरळ करा, पोट आत घ्या, मान सरळ करा, खांदे मागे घ्या, हेही आपल्याला करत राहायचे. ताकद जेवढी स्नायूंची वाढवाल तेवढा तुम्हाला कमरेला सपोर्ट मिळणार आहे. आणि शेवटचं म्हणजे आहार आणि झोप. आहार वेळेवर घ्या, चांगला घ्या, घरचा घ्या आणि झोप 7 ते 8 तासाची झोप आपल्याला कंपल्सरी आहे, ती मात्र चुकवू नका. आणि ती पण 1-2 वाजता झोपायचं आणि सकाळी 8-9 उठायचं ही लाईफस्टाईल करू नका. वेळेवर 10-11 वाजता झोपा आणि सकाळी 5-6 वाजता उठा. ही लाईफस्टाईल सगळ्यांनी फॉलो केली तर कमरेचं दुखणंच काय, कुठलाही आजार आपल्या आयुष्यामध्ये लवकर येणार नाही किंवा असेल तर तो नियंत्रित राहील.